बांद्रेकर माझं नाव, माझं कंपनीचं नाव आहे अखंड ज्योत. आणि स्पेशालिटी समईच्या कड्या आणि फुलवातीच्या कड्या, फुलवातीच्या कड्या ही स्पेशालिटी. आणखीन एक नवीन आलंय, लक्ष्मीची कॉईन्स आपण ताम्हणात आडवे ठेवतो, त्यासाठी आसनं. माझ्या उत्कृष्ट काशाच्या वाट्या आहेत, त्याला होल्डर आहेत, त्याच्यामुळे हाताला काही अडचण होत नाही. कलश कडी, मार्गशीर्ष महिन्यात देवीची पूजा करायसाठी कडी लावता येते. हार, मणिमंगळसूत्र, दागिने घालून सजवता येते. केळी खांबाचे होल्डर्स आहेत. आपण सत्यनारायणाच्या पूजेसाठी आपण केळी खांब लावतो, त्याला बांधावे लागते, त्याची गरज नाहीये आणि सहज लावता येते आणि वजनदार असल्या कारणाने त्याला हलत नाही, केळी खांब परफेक्ट राहतात. हे टाकाची आसनं, देवाचे टाक आपण ताम्हणात आडवे ठेवतो, त्याच्याऐवजी हे उभे राहतात. माझे उत्कृष्ट टाळ आहेत, प्युअर काशाचे आणि वेगवेगळ्या सुरात बांधलेले आहेत. काळी तीनचा सूर आहे, हार्मोनियमचे काळी तीनचा सूर आहे, ते वेगवेगळ्या सुरातले असतात. आणि झांजा हा काळी चारचा सूर आहे, त्याचे वेगवेगळे आयटम आहे. शिवाय पणत्या आहेत वेगवेगळ्या तऱ्हेच्या. ही पणती वात घालायला सोपी, वात सांभाळायला सोपी, औक्षण करता येते. पूर्ण तेल भरलं अखंड 8 तास राहते, तेलाची गळती होत नाही. माझ्या घंट्या सुद्धा सुंदर आहे, नाद एकदम सुंदर असतो. तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर 9773450417.